सप्रेम जय भीम. मी कवी गायक विजयकुमार मोकळे करंजगावकर व आपल्या सर्व उपासक उपासिकांना, मित्रांनो, समाजाच्या अस्मितेची लढाई, समाजाच्या हक्क कर्तव्याची लढाईसाठी वैजापूर तालुका छत्रपती संभाजी नगर या ठिकाणी, वैजापूर या ठिकाणी भंते विनाचार्य यांच्या नेतृत्वामध्ये भव्य दिव्य समाजाचा मोर्चा आयोजित आहे. आपणा सर्वांसोबत आहेत पालखेड येथील सर्व उपासक उपासिका ज्यांच्याशी संवाद साधतायत. माझ्यासोबत आहेत राजेंद्र बागुल, त्यानंतर बाळासाहेब गायकवाड. ही सर्व टीम आम्ही वैजापूर तालुक्यांची भटकंती करतोय, प्रत्येक उपासकाला भेटतोय आणि त्याला सांगतोय की सहा तारखेला आपल्याला निषेध नोंदवून आपलं विहार आपल्या ताब्यात घेण्यासाठीच आंदोलन करायचंय. त्यासाठी पालखेड येथून सर्व उपासका जय भीम सगळ्यांना. सप्रेम जय भीम. महाबोधी बुद्ध विहार बचाव मोर्चा वैजापूर आयोजन समिती अंतर्गत संपूर्ण तालुकाभर आपण सर्व उपासकांच्या भेटी घेत आहोत. माझ्यासोबत आहेत राजेंद्र बागुल आणि बाळासाहेब गायकवाड. मित्रांनो, समाजाची अस्मिता आणि समाजाचे हक्क मिळवण्यासाठी भंते विनाचार्य येत आहेत वैजापूरला. आपणही जास्तीत जास्त संख्येने या. प्रत्येक गावातून, प्रत्येक घरातून आणि प्रत्येक पंचक्रोशीतून हजारोच्या संख्येने नव्हे तर लाखोच्या संख्येने आपल्याला येत्या सहा ऑक्टोबरला वैजापूर या ठिकाणी मोर्चाला जायचंय. जायचं ना? जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बागुल साहेब, मी तुम्हाला या महाबोधी बचाव मोर्चाच्या बाबतीत काही प्रश्न विचारू इच्छितो. काय नियोजन काय बा बागुल साहेब?
दिनांक सहा तारखेला महाविहार मुक्ती जन आंदोलन हे सुरू झालेलं आहे. सहा तारखेला आपण वैजापूर तालुक्यातून भव्य असा निषेध मोर्चा काढण्याचं नियोजन केलेलं आहे.
बर.
तेव्हा वैजापूर तालुक्यातील सबंध गावामध्ये जनसंपर्क यात्रा म्हणून आपण सर्वांच्या पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत.
बर बर आता तुमची त- तुमची तयारी कशी, म्हणजे प्रत्येक गाव आता तुम्ही जिथं गेलात तिथं डोअर टू डोअर फिरले का सगळे? म्हणजे
सर्वांना डोर टू डोर भेटून पॉम्पलेट दिले आणि मोर्चा संदर्भात जे नियोजन आहे ते सांगण्याचं काम आम्ही करत आहोत.
बर बर मित्रांनो, हे होते राजेंद्र बागुल आणि वैजापूर तालुक्याचं ज्येष्ठ नेतृत्व या ठिकाणी करंजगाव या ठिकाणी सर्व उपासक उपासिकांना संबोधित केलं आणि कार्यक्रमाचं नियोजन अतिशय सुंदरपणे त्यांनी केलं. त्यांच्यासोबत आहेत त्यांचे मित्र बाळासाहेब गायकवाड, यांचे आपण थोडक्यात मनोगत या ठिकाणी घेणार. बाळासाहेब गायकवाडजी, काय काय मत काय तुमचं, म्हणजे काय समाजाची मागणी आहे आणि त्याला कसा प्रतिसाद कसा कसा मिळतोय उपासकांचा सर्व तालुक्यातून?
आपल्या सर्व तालुक्यातून अ, या महाबोधी बुद्धविहार बचाव आंदोलन जे आता सहा तारखेला उभं होऊ घातलेलं आहे, त्या अनुषंगाने आम्ही प्रत्येक गावात डोर टू डोर फिरलो आणि राजेंद्रजी बागुल आणि मी स्वतः आणि विजय मोकळे हे करंजगावचे असून आम्ही सकाळपासून आज प्रत्येक पहिला दिवस आहे आणि त्या अनु- अनुषंगाने आम्ही सर्व प्रत्येक गावात जाऊन
बर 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 गायकवाडजी गायकवाडजी मला आहे ना तुमचं नियोजन, तुम्हाला जिथं फिरले तुम्ही तिथून लोकांचा प्रतिसाद काय, किती संख्येने येतील लोक, प्रतिसाद चांगला आहे ना?
आम्हाला प्रत्येक गावातून आश्वासन दिलेलं आहे का कमीत कमी आम्ही प्रत्येक जण एका घरातून चार माणसं तर सहज निघणार आहे.
क्या बात आहे, क्या बात आहे, वा वा.
आणि ते आश्वासन देऊन आम्ही स्वतःच्या स्वखर्चानं येऊ, ते काही कोणी कोणाचं बौद्ध आणि आपल्या समाजाच्या एक दिवस आपल्या समाजासाठी आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले.
बर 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 बरोबर बरोबर सामाजिक मोर्चा आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्यासोबत आहेत करंजगाववरून हे बघा दौलत बोर्डे. दौलत बोर्डे म्हणजे आमच्या करंजगावचं जुनं जाणतं चळवळीचं नेतृत्व आणि त्यांचे बंधू या ठिकाणी संपत बोर्डे. मामा इकडे या, तुम्ही त्यांच्याजवळ या, एक मिनिट या. मी दोघा दोघाही भावांना आपलं जे बुद्ध विहार आहे ते आपल्या ताब्यात पाहिजे की नाही पाहिजे?
पाहिजे
समाजाला ताबा पाहिजे की नाही पाहिजे?
पाहिजे पाहिजे.
आणि मग सगळ्या उपासकांना आवाहन करा, सगळे सहा तारखेला या म्हणून.
सगळेचा सारखेला या भाऊ.
हे होते आपल्यासोबत करंजगाववरून जुने जाणतं नेतृत्व आणि आमच्या उपासक उपासिका. Thank you. आपणही जास्तीत जास्त संख्येने या मोर्चात सहभागी व्हा. समाजाचं हित, समाजाचं हक्क आणि समाजाच्या अस्मितेची लढाई लढत असताना बॅकग्राऊंडवरून मी कवी गायक विजयकुमार मोकळे.
मित्रांनो, महाबोधी बुद्ध विहार बचाव समिती वैजापूर अंतर्गत आज आम्ही सर्व तालुक्यात पाच गावांना भेटी दिल्या, डोअर टू डोअर व्हिजिट केली आणि मोर्चाला जास्तीत जास्त संख्येनं येण्यासाठी आवाहन केलं. माझ्यासोबत होते ज्येष्ठ नेते राजेंद्र बागुल आणि बाळासाहेब गायकवाड. मित्रांनो, आपल्या हक्कासाठी, समाजाच्या अस्मितेसाठी आपल्याला जास्तीत जास्त संख्येने यायचंय. कारण का तुमच्या सुखासाठी तो एक जीव कधीच झोपला नाही. अरे पोटचे एक एक पुत्र गेले, कधी कुणावर कोपला नाही आणि त्याला संपवण्यासाठी हजारो संपले विजय मोकळे, पण मना मनातून तो भीमराव कधी संपला नाही. Thank you. Jai.